पानिपतचं युद्ध हरल्यानंतर संपूर्ण भारताला वाटलं मराठे आता संपले. पण इतिहासात एक मोठं सत्य आहे, पानिपत हा मराठ्यांचा अंत नव्हता, तो त्यांच्या पुनर्जन्माची सुरुवात होती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पानिपत नंतर काय घडलं हे समजून घेणार आहे, सो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इसवी सन 1761, तिसरं पानिपत युद्ध. मराठ्यांचं मोठं नुकसान झालं. सदाशिवराव भाऊ, विश्वासराव यांच्यासारखे अनेक योद्धे शहीद झाले. इतिहासाच्या पुस्तकांनी इतकंच लिहिलं, मराठे हरले. पण कुणी हे कधी सांगितलं नाही की मराठ्यांची सत्ता संपली नव्हती. पानिपत नंतर पुणे उभं राहिलं, पेशवे परत सावरले, मराठा सरदार पुन्हा एकत्र आले आणि मग इतिहासात प्रवेश करतो महादजी शिंदे. हा तो माणूस होता ज्याने पानिपतचा अपमान विजयात बदलला. इसवी सन 1771 मराठ्यांनी पुन्हा दिल्लीमध्ये प्रवेश केला. मुघल बादशाह शाह आलम दुसरा मराठ्यांच्या संरक्षणाखाली आला. दिल्ली पुन्हा मराठ्यांच्या प्रभावाखाली आली. ब्रिटिश सुद्धा हे पाहून घाबरले. इतिहासकार सांगतात, पानिपत नंतर मराठे कमकुवत झाले नव्हते, तर ते अधिक सावध आणि अधिक तडफदार झाले होते. पानिपत हे युद्ध मराठ्यांनी हरलं, पण संघर्ष त्यांनी कधीच हरला नाही. त्यांनी सत्ता पुन्हा उभी केली, दिल्ली पुन्हा गाठली आणि भारतात सर्वात मोठं साम्राज्य बनवलं. म्हणून लक्षात ठेवा, पानिपत हा मराठ्यांचा शेवट नव्हता, तो इतिहासाचा सगळ्यात मोठा कमबॅक होता. खरा इतिहास असाच जाणून घ्यायचा असेल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, कारण इथे इतिहास हा खराच सांगितला जातो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.